श्राद्ध पक्षामध्ये bhardyache vade हे आवर्जून तयार करतात आणि हा वडा बघा तेलामध्ये घातल्यानंतर काय मस्त टम्म असा फुगून वर आलेला आहे. भरडा कसा तयार करायचा? भरड्याचं जर प्रमाण योग्य नसेल तर मात्र वडे हे चिवट चिकट होतात किंवा अतिशय तेलकट होतात. बऱ्याचदा वडे हे फुगले सुद्धा जात नाहीत. पण हा वडा बघा काय मस्त अजिबात तेलकट न होणारे टम्म फुगलेले आणि छान असे खुसखुशीत वडे कसे तयार करायचे, भरडा कसा तयार करायचा, अवघ्या 10 ते 15 मिनिटांमध्ये आपण घरातलं साहित्य वापरून हे असे अजिबात तेलकट न होणारे खुसखुशीत bhardyache vade साध्या सोप्या आणि अचूक पद्धतीने कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम भरडा बनवण्यासाठी एक वाटी हे भाकरीचे तांदूळ घेतलेले आहेत, कुठलेही तांदूळ घेऊ शकता. अर्धी वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे, घरातली डाळ आहे. त्यानंतर ही पाव वाटी उडदाची डाळ, एक चमचा जिरे घेतलेले आहेत, एक चमचा धने घ्यायचे आणि 5 ते 6 काळे मिरी घ्यायचे आहेत. यापैकी तांदूळ आणि डाळी या मी स्वच्छ धुवून आणि वाळवून घेतले आहेत. पण जर धुणं आणि वाळवणं शक्य नसेल तर मात्र एखाद्या सुती कापडाने स्वच्छ असे पुसून घ्यायचं आहे. म्हणजे सगळं जे जंतुनाशक कीटकनाशक जी लागली असेल ती सगळी निघून जातात. आणि सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि किंचित जाडसर असं हे दळून घ्यायचं आहे. बघा, हे मी असं एक वाटी त्यातलाच हा भरडा घेतलेला आहे. भरडा दळताना ना अगदी किंचित जाडसर दळायचं, फार जाडसर किंवा रवाळ दळायचं नाहीये. कारण जर फार जाडसर दळलं ना तर आपले वडे छान टम्म फुगत नाहीत. त्याचबरोबर जर हे चाळून सुद्धा घ्यायचंय, कारण एखादा जर काही कण असेल तर तो सुद्धा निघून जातो आणि वडे छान टम्म फुगतात. आता काय करायचं तर एक वाटी पिठासाठी 1 टेबलस्पून इतकं कडकडीत तेलाचं मोहन यामध्ये घालायचं. त्यानंतर छोट्या चमच्याने 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे, त्याच छोट्या चमच्याने अर्धा चमचा हळद, त्याचबरोबर पाव चमचा हिंग घालायचं आणि 1 टेबलस्पून इतके पांढरे तीळ घालून घ्यायचे. याच्याने छान खमंगपणा आपल्या वड्याने येतो. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे कोरडे जिन्नस सगळे एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायचं. तुम्हाला एक लक्षात आलं का की मी आधी मोहन घालून घेतलं आणि मग त्यानंतर यामध्ये सगळे मसाले घातले. हे असं केल्यामुळे काय होतं तर आपण जे तिखट घालतो ना ते करपलं जात नाही. बऱ्याचदा काय करतात की पिठामध्ये सगळं तिखट, हळद, मीठ सगळं घालून घेतात आणि मग नंतर मोहन घालतात. असं केल्याने वड्यांचा रंग काळपट येतो, तसेच वडे जळजळीत होतात, कारण ते जे आपण तिखट घातलं आहे ते सगळं करपलं जातं. आता सगळं मोहन मी या पिठाला छान चोळून घेतलं. त्यानंतर यामध्ये एक वाटी गरम पाणी घालायचं आहे, पण मी सुरुवातीला थोडंच पाणी घालणार आहे. लागेल तसं आपण थोडं थोडं यामध्ये पाणी घालणार आहोत. अगदी चांगलं कडकडीत गरम हे मी पाणी करून घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने एक वाटी पाणी उकळायला ठेवायचं आणि थोडं थोडं करून गरज लागेल तसं तसं आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. अगदीच हे सुरुवातीला गरम असेल ना म्हणून चमच्याने असं चांगलं मिसळून घ्यायचं आणि मगच पीठ हाताने मळून घ्यायचं आहे.
आपण हे असं गरम पाण्यामध्ये पीठ भिजवल्यामुळे हे ना वडे अगदी छान मस्त खुसखुशीत तयार होतात, कारण हे पीठ थोडंसं भरड असतं. गरम पाणी घातल्यामुळे ते छान त्याला एक बाइंडिंग येतं आणि वडे आपले मस्त खुसखुशीत तयार होतात किंवा वातड चिवट असे तयार होत नाहीत. आता हाताला थोडं थोडं कोमट पाणी घ्यायचं आणि हे पीठ चांगलं जसं आपण भाकरीचं पीठ मळतो ना अगदी तसं मळायचं. फार सैल नाही किंवा फार घट्ट असं मळायचं नाही. यावर आता काय करायचं, झाकण ठेवायचं आणि अगदी एक 5 मिनिटं हे पीठ असं झाकून ठेवून द्यायचं आहे. 5 मिनिटांमध्ये ना हे पीठ चांगलं मुरलं जातं. अगदी फार वेळ सुद्धा हे पीठ मुरवण्यासाठी ठेवायचं नाही, नाहीतर सैल होण्याची सुद्धा शक्यता असते. आता काय करायचं, यामध्ये सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. अशी शेवटी कोथिंबीर घातल्यामुळे कोथिंबीरीचा हिरवागार छान रंग यामध्ये टिकून राहतो. आधी सुरुवातीला घातली ना तर कोथिंबीर काळपट पडण्याची शक्यता असते, त्यामुळे शेवटी अशी कोथिंबीर बारीक चिरलेली घालायची आणि नाही घातलं तरीही चालेल. आपण यामध्ये धने सुद्धा भरपूर प्रमाणात घातलेले आहेत. आता याचे छोटे छोटे अशा लाट्या तयार करून घ्यायच्या. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये साधारण 10-11 वडे अगदी आरामात होतात, त्यामुळे श्राद्धासाठी झटकेपट हे वडे अगदी मस्त पटकन बनवून तयार होतात. आणि अशा लाट्या तयार करून घेतल्या की आता आपण वडे कसे थापायचे ते सुद्धा पाहणार आहोत. वडे थापण्यासाठी इथे मी एक प्लास्टिकची शीट घेतलेली आहे. एखादी घरातली पॉलिथिनची पिशवी घेतली आणि तिला हे असं तेल लावून घ्यायचं किंवा केळीचं पान असेल तर केळीच्या पानावर जरी वडे थापून घेतले तरीही चालेल. बोटांना थोडंसं तेल लावायचं म्हणजे पीठ हाताला चिकटत नाही आणि हे असं बोटाने वडे थापून घ्यायचे. जर तुम्हाला तळव्याने थापता येत असेल तर तसे थापले तरीही चालेल. फार जाड नाही किंवा फार पातळ नाही असा हा मध्यम जाडीचा मी हा वडा थापून घेतलेला आहे. आता काय करायचं, तर याला मी आज छिद्र करणार नाहीये, कारण आपण श्राद्ध पक्षासाठी जेव्हा वडे तयार करतो त्यावेळेस त्याला मी मध्यभागी छिद्र करत नाही आणि जेव्हा शुभ कार्यासाठी करतो त्यावेळेस मात्र याला छिद्र करण्याची पद्धत आहे. त्यामुळे या पद्धतीनेच मी आज हे असे वडे ठेवणार आहे. जर तुमच्याकडे छिद्राचे वडे आवडत असेल किंवा भोकाचे वडे करत असेल तर त्या पद्धतीने केले तरीही चालेल. आणखीन एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे जे आपण डाळ तांदूळ हे जे आपण घेतलं ते अगदी कच्चच घेतलं होतं, जरा सुद्धा भाजलं नव्हतं. जेव्हा ना श्राद्धासाठी करतो तेव्हा ते कच्चच घ्यायचं आणि जेव्हा आपण मंगळागौरीसाठी किंवा शुभ कार्यासाठी जेव्हा बनवतो ना त्यावेळेस मात्र हे जे वड्याचं पीठ आहे ना ते बनवताना डाळ तांदूळ अगदी किंचित हलकसं असं भाजून घ्यायचं असतं. आता ही वडा बनवण्याची मी एक सोपी पद्धत दाखवतीये. नेहमीप्रमाणे लाटी घेतली, ती प्लास्टिक शीटवर ठेवायची, दुसरी प्लास्टिक शीट त्यावर घालायची आणि एक छोटीशी ताटली घेऊन त्याच्याने हे असं ना हलकसं असं दाब देऊन घ्यायचं. थोडं हे असं दाबलं ना की अगदी व्यवस्थित वडा थापला जातो. म्हणजे काही जणांना बोटाने थापता येत नाही, त्यांच्यासाठी अगदी ही सोपी पद्धत आहे आणि झटकेपट वडे या पद्धतीने थापून तयार होतात.
आता इथे मी तेलही चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तेल कडकडीत गरम झालं की गॅसची आच मध्यम करायचा आणि मग वडा तेलामध्ये सोडून घ्यायचा. बघा काय मस्त टम्म असा हा आपला वडा फुगला आहे. वडा तळता वेळेस लक्षात ठेवा, नेहमी मोठा ते मध्यम आच ठेवायचं आणि छान असे हलकासा रंग बदलेपर्यंत हे वडे तळून घ्यायचे आहेत. बघा काय मस्त आपला हा वडा तयार झालेला आहे. याच पद्धतीने दुसरे सुद्धा वडे तळून घ्यायचे. आता मात्र गॅसची आच लहान मोठा करत राहायचा नाही. बघा काय मस्त दुसरा वडा सुद्धा टम्म असा फुगून तयार झालेला आहे. कुठल्याही प्रकारचे वडे, घारगे, पुऱ्या तयार करत असताना ना अजिबात गॅसची आच मोठा किंवा लहान ठेवायचा नाही, तर मोठा ते मध्यम म्हणजे मध्यमपेक्षा किंचित असं मोठा ठेवायचा. म्हणजे काय होतं, वडे सुद्धा टम्म असे फुगतात, त्याचबरोबर ते अजिबात तेलकट होत नाही. एकदा का कडकडीत तेल गरम करून झालं की मग गॅसची आच मोठा ते मध्यम करून घ्यायचा आणि मगच सगळे वडे असे तळून घ्यायचे आहेत. ही झाली पहिली टीप. दुसरी टीप म्हणजे सारखा उलटपलट वडा करायचा नाही किंवा पुरी करायची नाही, फक्त एकदाच आपल्याला ही अशी उलटून घ्यायची आहे, म्हणजे अजिबात आपले वडे तेलकट होत नाही. या काही फार महत्त्वाच्या टिप्स आहेत, त्या नक्की लक्षात ठेवा. आता इथे आपले वडे बघा काय मस्त टम्म असे फुगलेले आहेत आणि जरा सुद्धा तेलकट झाले नाहीत. मी ज्या टिप्स सांगितल्या त्या सगळ्या टिप्स जर तुम्ही वापरून वडे तयार केले तर मी तुम्हाला खात्रीने सांगते, तुमचे वडे छान असे टम्म फुगलेले, अजिबात तेलकट न होणारे खुसखुशीत वडे बनवून तयार होतील. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या उपयुक्त रेसिपीसह. धन्यवाद.